ग्राहक राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्तचा आपण आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त मी सर्वप्रथम कार्यक्रमाची रूपरेषा करताना किंवा वेळ न घेताना माननीय अध्यक्ष मॅडमला विनंती करतो की त्यांनी आमचे बार प्रेसिडेंट आहे रमाकांत पाटील सरांचं स्वागत करावं. माननीय माणिक साहेबांना विनंती करतो की माणिनानांचं त्यांनी स्वागत करावं. त्यांना विनंती करतो की त्यांनी माननीय प्रतिभा पाटील मॅडम यांचं स्वागत करावं. मॅडमचं स्वागत करतो. मॅडम जे सदस्य अध्यक्ष उपस्थित आहेत त्यांनाही आपल्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करायचं आहे. मी विनंती करतो विनंती करतो सचिव साहेब लक्ष्मण पाटील साहेब यांनी सब सपके मॅडम यांचं स्वागत करावं. प्रास्ताविक करायचं म्हणजे आज राष्ट्रीय उपभोक्ता दिवस आहे. राष्ट्रीय उपभोक्ता दिवस हा का मनवला जातो, याच्या मागचा उद्देश काय आहे हे मी मला प्रास्ताविकमध्ये मी शॉर्ट्समध्ये सांगतो. एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळी भारतामध्ये एक थोडासा प्रॉब्लेम आला होता, चळवळ निर्माण झालेली होती आणि बहात्तर साली बऱ्याचशा वस्तूंचे भाव गगनाला भिडले होते, कारण तसा प्रॉब्लेम एकोणीसशे बहात्तर साली आला होता, इमर्जन्सी झाली होती आणि त्यामुळे हे सर्व प्रॉब्लेम्स आल्यामुळे एक बेचाळीस वर्षाचा स्वातंत्र्य सेनानी म्हणजे आपले बिंदू माधव जोशी यांच्या मनामध्ये त्यावेळेला असा एक कल्पना आली की आपण या वस्तूंवर कुठेतरी लगाम असावा, कुठेतरी काहीतरी कायदा असावा, म्हणून त्यांनी तेव्हा एक बीज पेरलं की एक ग्राहकांच्या संरक्षणासाठी आपण काहीतरी चळवळ उभा उभारायला पाहिजे, त्याचा कायदा निर्माण करायला पाहिजे. बहात्तर साली जी चळवळ चालू झाली त्यांनी त्यानुसार सर्व प्रक्रिया अवलंबायला चालू झाली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली बरेचशा न्यायमूर्तींची भेट घेतली, बरेचशा न्यायाधीशांची मदत घेतली की आपल्याला ग्राहक संरक्षणाकरिता असा काही कायदा तयार करता येतो का आणि ग्राहकांच्या प्रोटेक्शनसाठी आपण काय करू शकतो. तर त्यावेळेचे न्यायमूर्ती छगला साहेब यांनी बिंदू माधव जोशींना फार मोठी मदत केली आणि त्या दोघांच्या मेहनतीने एकोणावीसशे चौऱ्या चौऱ्याऐंशी साली एक ड्राफ्ट तयार केला गेला ग्राहक संरक्षणच्या याच्याबद्दल आणि तो त्यावेळचे पंतप्रधान इंदिरा गांधींना दाखवला गेला. इंदिरा गांधींनी त्यावेळेला बघितला तो ड्राफ्ट आणि त्यांनी अजून विचार विनिमयासाठी ठेवलेला होता, परंतु एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींचं डेथ झालं आणि डेथ झाल्यानंतर पंतप्रधान झाले राजीव गांधी. राजीव गांधींजवळ ज्यावेळेला हा मसुदा आला त्यावेळेला त्यांना ग्राहक संरक्षण कायद्याचा जो काही म मसुदा तयार केलेला होता सर्व न्यायमूर्तींनी आणि बिंदुमाधव जोशी यांनी, तो फार आवडला आणि त्यांनी तो लोकसभेमध्ये आणायला सांगितला. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला एकोणीसशे शहाऐंशीला तो लोकसभेमध्ये आणला गेला आणि लोकसभेमध्ये आणल्यानंतर तो जेव्हा मांडला त्यावेळेला एका मताने तो मंजूर करण्यात आला आणि चोवीस डिसेंबर एकोणावीसशे शहाऐंशी रोजी ग्राहक संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशीवर राष्ट्रपतींनी सही केली. म्हणून राष्ट्रीय ग्राहक दिवस हा त्या दिवशी मानला जातो. हा आजच्या दिवसाचं महत्त्व आहे. म्हणून राष्ट्रीय उपभोक्ता दिवस असंही त्याला एक म्हटलं जातं. एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा आला, त्यानुसार कायद्यानुसार कामं सुरू झाले. एकोणीसशे शहाऐंशीच्या कायद्यानुसार निर्माण झालं. मग असे एक कायद्यामध्ये आलं की ह्या कायद्याचा अंमलबजावणीसाठी विविध न्यायालय हवे, त्या न्यायालयांच्या अपिलीय समिती असावी. मग जिल्हा न्याय जिल्हा पातळीवर एक न्यायालय दिलं, ते ग्राहक मंच दिलं, त्याचं अपील दिलं एका राज स्टेटला आणि स्टेटचं अपील दिलं राष्ट्रीय आयोगाला. अशी एक यंत्रणा एक चांगली निर्माण झाली. मग त्याच्यामध्ये ग्राहकाची डेफिनेशन करण्यात आली की जो वस्तू परचेस करतो किंवा खरेदी करतो त्याच्या मागे तो सेवा घेत असतो आणि जो सेवा घेतो, विकत घेऊन जो सेवा घेतो तो ग्राहक येतो. मग time to time time to time definition बदलत गेल्या. एकोणावीसशे शहाण्णवला सुप्रीम कोर्टाने ह्या ग्राहकाची ती डेफिनेशन्स होती याच्यामध्ये फार मोठा अमूल आमूलाग्र बदल करायला लावला आणि ती ती जे जजमेंट होतं ते होतं Lakshmi engineering works. Lakshmi engineering वर्क्समध्ये ज्या सुजाता मनोहर होत्या न्यायमूर्ती, त्यांनी असं केलं की ग्राहक म्हणजे कोण आणि ग्राहक म्हणजे कसा आपण मानू शकतो, कारण ज्या लॅकुना एकोणीसशे शहाऐंशी काय मध्ये कायद्यामध्ये ठेवलेल्या होत्या त्यांनी त्या क्लिअर केल्या की एखादी रिक्षा घेतली रिक्षा घेतली तर तो जो रिक्षा घेतल्यानंतर जो गाडी चालवतो आहे तो त्या कंपनीचा ग्राहक मानला गेला. परंतु मी रिक्षा घेतली आणि रिक्षा घेऊन त्याच्यावर ड्रायव्हर ठेवलेला आहे तर तो कायद्याने ग्राहक मानला गेला नाही, कारण त्याच्यामध्ये त्याचं जे काही होतं ते कमर्शियल ट्रेड होता, म्हणजे कमाईचं साधन होतं. कमाईचं साधन जो आहे तो ग्राहक होऊ शकत नाही. असं त्या लक्ष्मी इंजिनिअरिंग वर्क्समध्ये आल्यामुळे दोन हजार तीनला परत डेफिनेशन बदलवली आणि त्याच्यामध्ये ग्राहकाची ग्राहक कोण होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये जर कमर्शियल एंटिटी असेल तर तो ग्राहक धरला जाणार नाही असं आलं. परत दोन हजार सात आणि आठलाही थोडी थोडी बदल करावा लागला. तर हे बदल का करावा लागला की सर्वोच्च न्यायालयाने ज्याप्रमाणे निर्णय दिले त्यानुसार शासनाला हे डेफिनेशन्स बदलावा लागला, कायद्यामध्ये वेळोवेळी दुरुस्त्या कराव्या लागल्या. परंतु एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा जो होता त्याच्यामध्ये फक्त सत्तावीस एकतीस सेक्शन होते. एकतीस सेक्शन आणि लोकांची जी काही राहणीमान आहे तो संपूर्ण बदलला. आपण ई ई कम्युनिटीकडे वळालो, कम्प्युटर्सचं युग आलं, त्यामुळे गवर शासनाला वाटलं की आता हा एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा कुठेतरी आपल्याला कमी पडतोय, म्हणून शासनाने एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा रद्द करून दोन हजार एकोणावीसला नवीन कायदा ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणावीस असा अंमलात आणला, असा सगळ्यांच्या समोर ठेवला. तो आला नऊ ऑगस्ट दोन हजार वीसला त्याचं रूप कायद्यामध्ये आलं आणि त्यानंतर तो सर्वांसाठी लागू झाला. आता आपण बघतोय की दोन हजार एकोणावीसच्या नवीन कायद्यानुसार सर्व प्रक्रिया चाललेली आहे. अमूला आमूलाग्र बदल करताना शासनाने बरेचशा नवीन नवीन तिच्यामध्ये आणल्या. त्यामध्ये प्रामुख्याने आणलं ई कॉमर्स. ई कॉमर्स म्हणजे काय की आपण ऑनलाईन सर्व मार्केटिंग करतोय. ऑनलाईन करताना एखा आता एखादा ग्राहक एखाद्या दुकानात गेला तर तो दुकानदार दिसतो, आपण इकडे असतो, आपण पैसे देतो त्याला आणि वस्तू विकत घेतो. ती वस्तू कशी आहे, काय आहे, तो दु जो दुकानदार आहे तो आपल्याला दिसत असतो, त्याच्याशी आपण बोलत असतो, व्यवहार करत असतो. परंतु ई कॉमर्समध्ये काय आहे की आपण ऑनलाईन पद्धतीने एखादं जाहिरातीची जाहिरात बघतो आणि त्या जाहिरातीनुसार त्याला ऑर्डर करतो. आपल्याला कोण विक्र विक्रेता आहे हे काही माहीत नसतं, तो कोण कसा येणार आहे, आपल्याला वस्तू कशी येणार आहे हे काही माहीत नसतं. आणि या सर्वाच्या हिच्यामधून याच्यामध्ये एक या कायद्यामध्ये ई कॉमर्स याच्याकरता टाकला गेला की तुम्ही जर एखादी वस्तू ऑनलाईन परचेस केली तर ऑनलाईन परचेस करणारा सुद्धा तुम्ही ग्राहक या सदरामध्ये मोडलं जातं. असे नवीन नवीन बरेचसे कायदे नवीन सेक्शन टाकले गेले आणि हा कायदा असा डेव्हलप जनतेसमोर आणला गेला. आता त्यानुसारच सर्व चाललेलं आहे. आजचं युग हे मॉडर्न युग आहे आणि या मॉडर्न युगानुसार हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. या सर्वच विचारानंतर हा असा ग्राहक संरक्षण कायदा तयार झाला आहे. आजच्या दिवसाचं महत्त्व सांगायचं म्हणजे आज आज रोजी चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशीला मूळ कायदा जन्मास आलेला होता, त्यामुळे आज राष्ट्रीय उपभोक्ता दिवस असा मनवला जातो. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक संपवतो आणि पुढे कार्यक्रमाला सुरुवात करतो.
राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलवर पण नेलेली आहे. आणि त्याच्यानंतर या कायद्याचं स्वरूप आल्यानंतर शहाऐंशीमध्ये सुरुवातीला त्याच्यातले जे ग्राहक चळवळीचे जाणकार आहेत असे सोशल जस्टिस लोकांना, सोशल वर्किंग करणाऱ्या लोकांना आणि याकरता डिस्ट्रिक्ट जजच्या लेवलचा व्यक्ती असावा असं असल्यामुळे डिस्ट्रिक्ट जजकडे हे कॅम्प म्हणून ग्राहकाचं सुरुवात केली.
आणि त्याच्यानंतर हळूहळू ते कामाची व्याप्ती वाढली, प्रचार प्रसार झाला आणि त्या प्रचार प्रसारामुळे कामाची व्याप्ती झाल्यामुळे प्रत्येक जिल्ह्याला स्वतंत्रता असावी आणि स्वतंत्र प्रेसिडेंट आणि स्वतंत्र मेंबर असावे हे त्याच्यातून आल्यानंतर मग आपल्याकडे प्रत्येक याला जिल्ह्याला एक एक ग्राहक मंचाची निर्मिती शासनामार्फत झालेली आहे. आणि <clears throat> ग्राहक संरक्षण कायदा हा सर्वांसाठी आहे, लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत, कारण प्रत्येक जण दुकानावर खरेदी करतो तो त्याचा ग्राहक असतो. आणि पूर्वी ग्राहकांची फसवणूक व्हायची, पण फसवणूकला काही उपयोग नाही व्हायचा आणि त्याच्यानंतर ते दिवाणी कोर्टात जरी गेले तरी बराच कालावधी तिथे जायचा. आणि एक समरी म्हणजे थोडक संक्षिप्त स्वरूपात याचं न्यायनिवाडा होण्याकरता हे ग्राहक कायद्याची निर्मिती केली गेलेली आहे. आणि त्यानुसार हे फक्त संक्षिप्त स्वरूपात सहा महिन्यात, ॲक्च्युली त्याच्यात लिहिलं गेलं आहे सहा महिन्यात किंवा लवकरात लवकर करावं, कारण याच्यात एव्हिडन्स किंवा पुरावे कायदे, उलट तपासणी वगैरे हे सर्व वगळलेलं आहे. आणि लवकर न्याय व्हावा, प्रत्येकाला न्याय लवकरात लवकर मिळावा याकरता हा कायदा निर्मित झालेला आहे आणि या कायद्याचं बेनिफिट मिळत आहे. आज कुठलीही गोष्ट आता समजा यांनी माझ्या मित्राने सांगितलं की कोण ग्राहक असू शकतो, आता यामध्ये बऱ्याचशा गोष्टी इन्शुरन्स कंपन्या ह्या काहीतरी मुद्दा काढून इन्शुरन्स क्लेम रद्द करत असतात, मग ते ग्राहक मंचात ग्राहक म्हणून येतात. ग्राहकमध्ये दोन कन्सेप्ट आहे, एक कन्सेप्ट आहे पैसे देऊन घेतलेली सेवा आणि दुसरा आहे पैसे देऊन घेतलेली वस्तू, अशा दोन आहे. जसं इलेक्ट्रिसिटी ॲक्ट आहे, तिथे आपण बिल भरतो म्हणजे आपण त्यांच्याकडून ती सेवा घेत असतो आणि जे, जे आपण वस्तू खरेदी करतो ती वस्तू, त्या वस्तू खराब आल्या तर त्या रिपेअर दुरुस्त करून द्यायला कंपन्या हे त्रास देतात किंवा खराब वस्तू विकली जाते, तर मग त्याच्यासाठी त्यांनी दुरुस्त करून द्यावी किंवा ती बदलून द्यावी, ह्या सर्व गोष्टीसाठी ते आपल्याला हरॅश करतात. मग आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला ग्राहक मंच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे, त्या माध्यमातून आल्यानंतर त्यातून आपल्याला त्या बदल बदलून दिल्या जातात. शिवाय याच्यामध्ये दोन कन्सेप्ट दिलेले आहे, मानसिक त्रास आणि शारीरिक त्रास. शारीरिक त्रास म्हणजे आपल्याला त्याच्याकडे जे हेलपाट्या माराव्या लागतात तो गोष्टी, आणि मानसिक त्रास म्हणजे आपण त्याच्यावर एवढा पैसा टाकलेला आहे, आपण कार घेतलेली आहे पंचवीस तीस हजार फ्रीज घेतला आहे, परंतु तो फ्रीज खराब आहे, त्याचा उपयोग होत नाही, म्हणून हा होणारा जो शारीरिक मानसिक त्रास त्याच्यासाठी याच्यामध्ये प्रोव्हिजन करून ती ती रक्कम आपल्याला कोर्ट ठरवून ते आपल्याला मानसिक त्रासबद्दलही देत असते. याच्या याच्यासोबत आता सेवेचाही विषय आहे, तर सेवा ही व्यवस्थित दिली जात नाही, इलेक्ट्रिसिटीवाले क बिलं जास्त करतात किंवा दुसऱ्याही गोष्टी आहेत, तर त्या सेवेमध्ये मोडतात. त्या सेवा व्यवस्थित जर पैसे घेऊन नाही दिली तर मात्र त्याच्यासाठी सुद्धा ते ग्राहक सेवेत कसूर असतो आणि म्हणून आपल्याला या मंचासमोर आपल्याला मांडलं तर लवकर रिलीफ मिळतं, कारण हे समरी पद्धतीने चालणारं दावा आहे. आणि मी सर्वांना आज एवढं बोलून माझं संपवतो. सर्वांना ग्राहक दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी Advocate Shilpa Raverkar, Assistant Legal Aid Defence Council, legal एडचाच department आहे, तिथे मी जॉब करते. आता कन्झ्युमर कन्झ्युमर आपण कधीपासून सुरुवात होतो? जसं आपण झोपेतून उठलं की डोळे उघडल्याबरोबर आपण कन्झ्युमर होतो. तर कसं, तर स्टार्टिंगला तर मी एक प्रश्न विचारला होता की आपण काय करतो? तर सहसा पूर्वी मोबाईल होता तर आपण पहिल्यांदा लाईट लावायचं, मग जिथे लाईट लागला तिथून आपण कन्झ्युमर, त्यांची सेवा आपण घेतली म्हणजे आपण कन्झ्युमर झालो. सपोज आपण लाईट नाही लावतो, आपल्याला मी पहिल्यांदा विचारलं की काय करतो, तो म्हणाले की आम्ही मोबाईल पाहतो. मोबाईल पर्चेसिंग केली आपला, आपण त्यांचे कन्झ्युमर झालो. त्यांचं सिम कार्ड घेतलं, आपण कन्झ्युमर झालो. ते आपल्याला सर्व्हिस प्रोव्हाइड देत आहे, आपण कन्झ्युमर. शेवटच्या क्षणापर्यंत आपण कन्झ्युमर राहतो आणि आपले राईट्स आपल्याला माहीत हवे, अवेअरनेस माहीत हवा, म्हणून आपण हा प्रोग्राम घेतो. आणि हा थ्री टायर्स कायदा आहे, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि नॅशनल लेवलवरचा, त्याच्यामुळे स्पीडी ट्रायल होतो. Thank you, thank you sir. Jai Hind, Jai Maharashtra.
उठल्यापासून कन्झ्युमर होतो, त्याच्यामध्ये मी ॲड असं करतो की ब्रश आणि टूथपेस्ट हे पण
चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी या कायद्याला आपले राष्ट्रपती यांनी मंजुरी दिली होती आणि म्हणून आपण चोवीस डिसेंबरपासून रोजी हा दिन साजरा करतो. यासाठी आपल्याला ग्राहक म्हणून काही हक्क मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये जे हक्क सहा हक्क आहेत ते सुरक्षेचा हक्क आहे, माहितीचा हक्क आहे, निवड करण्याचा अधिकार म्हणजे म्हणणे मांडण्याचा अधिकार, तक्रार निवारण म्हणून करून घेण्याचा हक्क आणि ग्राहक हक्काच्या शिक्षणाचा अधिकार, असे अधिकार आपल्याला दिलेले आहेत.
मॅडमला विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
अध्यक्ष साहेब तसंच शर्मा साहेब, इतरांनी तर बऱ्यापैकी माहिती दिलेली आहेच. जरी हा कायदा अंमलात आला असला तरी आता राज्य सरकारने याच्यासाठीची शोकांतिका आहे इन्फ्रास्ट्रक्चर, स्टाफचा अभाव, हे मीडियाने म्हणजे प्रामुख्याने मीडियाने आमची बातमी राज्य सरकारपर्यंत पोहोचावी अशी आमची विनंती आहे. ठीक आहे, प्रत्येक जिल्हा लेवलला आयोगाची स्थापना केलेली आहे, असंख्य अशा केसेस आहे. आजच्या तारखेत जर पाहिलं तर प्रत्येक जिल्हा लेवलला पाच हजारापेक्षा जास्त केसेस प्रलंबित आहे. त्या केसेस डिस्पोज ऑफ करण्यासाठी जास्तीत जास्त आयोगाची गरज आहे आणि प्रामुख्याने स्टाफची फार गरज आहे. स्टाफ, इन्फ्रास्ट्रक्चर, शिपाई ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहे, पण याच्याकडे राज्य सरकारने फार दुर्लक्षित केलेलं आहे. प्रत्येक आयोग हे प्रामाणिकपणे काम करतच आहे. जसं आता शर्मा साहेबांनी सांगितलं, प्रत्येक केसचं निराकरण हे तीन महिन्याच्या आत होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मग योग्य तसा स्टाफ असला पाहिजे. आता जिथे पाच हजार केसेस आहेत तिथे कमीत कमी दोन आयोगाची तरी स्थापना व्हायला पाहिजे. आणि आता नवीन कायद्यानुसार ई कॉमर्स प्रणाली ही कार्यरत झालेली आहे, त्याच्यासाठी ई कॉमर्ससाठी पी सी, लॅपटॉप्स तशी सुविधा देखील आम्हाला उपलब्ध करून द्यायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींमुळे जे आहे कुठेतरी आयोगाचं कामकाजास थोडं लांबणीवर पडत आहे. आम्ही जास्तीत जास्त लोकांना कमी वेळेत न्याय देऊ शकत नाहीये, ही आम्हाला येणारी प्रामुख्याने अडचण आहे. त्याच्यामुळे जे आहे इतका आपण ग्राहक दिन साजरा करतो, पण ह्या कुठंतरी ह्या गोष्टी सगळ्या ह्या अडचणी सोडवल्या गेल्या पाहिजे राज्य सरकारने. म्हणून मला जे आहे चोवीस डिसेंबरच्या दिवशी आपल्या राष्ट्रपतींनी हे ग्राहक आयोगाला मान्यता दिली होती, तिथून हा कायदा अंमलात आणण्यात गेला. लाख असंख्य अशा ग्राहकांना याचा बेनिफिट झालेला आहे. आता प्रामुख्याने आजच्या तारखेत म्हटलं तर रेरा आणि ग्राहक असे हे दोन ग्राहकांचा चॉईस आहे की त्यांनी ग्राहक न्यायालयात जावं किंवा रेराकडे जावं. जर प्रामुख्याने पाहिलं ग्राहक न्यायालयात कुठलाही व्यक्ती हा इन पर्सन त्याची केस मांडू शकतो, पण रेरामध्ये तसं नाही. रेराचं जे आहे मुख्यत्वे करून हे डिव्हिजन लेवलला आहे, जसं पुणे, मुंबई, तिथे एखादी सर्वसाधारण तालुका लेवलचा ग्राहक जाऊ शकत नाही, त्याला तिथे वकील लावणं, त्याचे ते कायदा समजून घेणं, इथे तसं नाहीये. ग्राहक न्यायालयात कुठलाही व्यक्ती हा इन पर्सन हजर होऊन त्याची समस्या मांडू शकतो. आणि इथे आजपर्यंत आम्ही पाहिले तर शंभरपेक्षा अधिक केसेस ज्या आहेत की लोक इन पर्सन येऊन चालवतात आणि इथले जे आहे पॅनलचे ॲडव्होकेट्स ते देखील त्यांना वेळोवेळी हेल्प करत असतात. त्याच्यामुळे इथे जे आहे जास्तीत जास्त जलद गतीने ग्राहकांना न्याय दिला जातो. म्हणूनच हा ग्राहक दिन आम्ही चोवीस डिसेंबरला साजरा करतो.
आजचा दिवस खरा म्हणजे ह्या लोकांसाठी, ग्राहकांसाठी त्यांचे अधिकार, त्यांचं सुरक्षितता आणि त्यांचं एम्पॉवरमेंट यासाठी हे अवेअरनेस असतो हा खरं म्हणजे यासाठी हा दिवस आहे.
संघटनेचे अध्यक्ष रमाकांत पाटील सरांना मी विनंती करतो की त्यांनी मामांचं स्वागत करावं.
आज ग्राहक दिवसाच्या निमित्ताने सर्व सन्मान्य व्यासपीठ, सर्व जजेस, पक्का मॅडम असतील, मॅडम असतील, सोमय्या साहेब असतील, रमाकांत भाऊ असतील, सर्व व्यासपीठ समोर बसलेले सर्व सोशल वर्किंग काम करणारे असतील, काही कस्टमर म्हटलं जे ग्राहक असतील काही त्याच्यामध्ये, या निमित्ताने सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्या ग्राहक दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं सरकार प्रत्येक प्रयत्न करत असतं, तडजोडीसाठी असेल किंवा प्रत्येक माणसाला एक समाधानकारक होईल असा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. म्हणजे कायद्यात जर तुम्ही बघितलं असेल तीनशे दोनचा जरी आरोप असेल तरी कायदा म्हणतो की त्याचं शेवटचं म्हणणं काय, त्याला एक संधी द्या. तशा पद्धतीने मला वाटतं जर कोणावरती अन्याय होत असेल ग्राहक याच्यामध्ये की बऱ्याच वेळेला काही समाजात लोकांची फसवणूक होते आणि त्यावेळेला ते बऱ्याच कायद्यापासून अज्ञान असतात. पण मला वाटतं ग्राहक म्हणजे एक असं आहे की त्याला सर्व गोष्टीची मदत होते. बऱ्याच वेळेला तडजोडीतून मला वाटतं मार्ग निघतात आणि शेवट आपली <clears throat> परंपरा राहिली, कायद्याने कोर्टाने होत राहील, पण मला वाटतं जे तडजोडीनं होतं त्याच्यापेक्षा दुसरा कोणता चांगला मार्ग राहू शकत नाही. आणि मला वाटतं आज या ग्राहक मंचाच्या माध्यमातून तशा सर्व जे जे असतील, वकील लोक असतील, सर्व एक प्रयत्न करतात. आणि मला वाटतं याचं आपण खूप चांगला प्रयत्न करतात, पण मला वाटतं अजून जनजागृती म्हणजे ग्राहक दिवसाच्या निमित्ताने काही होर्डिंग जर लावता आले, आम्ही आपल्याला मदत करू की जेणेकरून लोकांमध्ये याच्यामध्ये आपल्याला अजून पण बरेच लोक अज्ञान आहे आपल्या या नियमापासून.
ओके. बरोबर बरोबर.
तर मला वाटतं जे काही पेपर वाचता, कायदा वाचता त्या लोकांना माहिती आहे, पण असे बरेच लोक आहे की त्यांची फसवणूक झाली पण त्यांना कळत नाही की आम्ही जायचं कुठे.
कळत नाही जायचं कुठं, बरोबर.
आणि त्याच्यामुळे असे लोकांना काय मदत करता येईल, मला वाटतं फ्युचरमध्ये आम्ही पण मदत करू आपल्याला. म्हणजे होर्डिंग लावायचे असतील तर आम्ही परमिशन आम्ही स्वतः पण लावू, फक्त तुमच्या नियमाने परमिशन कसं लावता येईल याचं जर दिलं तर मला वाटतं अशा पद्धतीने आपण अजून जनतेमध्ये जाऊन त्याच्यामध्ये करण्याचा एक प्रयत्न करूया. हीच आपल्याला खरं शुभेच्छा निमित्ताने विनंती करतो. पुन्हा तिसऱ्यांदा आमदार पदीची संधी मिळाली त्याबद्दल आपल्या सर्वांचं आपण सर्व मतदार आहात सर्व, त्याच्यामुळे आपण जे दिलेले आशीर्वाद परत नक्कीच शासन आणि समाज जे जे काही दुवा म्हणून बनण्याचं काम असेल, मला वाटतं आमचे सर्व जे जे असतील, वकील असतील, आपल्या बिल्डिंग पासून तर जे काही अडचणी असतील तिथपर्यंत तर समाजात अजून काही बदल करायचा असेल की हाऊसमध्ये आम्ही मांडल्यावर आपल्याला मदत होऊ शकते, तिथपर्यंत मला वाटतं नक्कीच समाजाची सेवा करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आपण त्याबद्दल सर्वांचे ऋण व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. आपण आता जे काही आम्हाला सांगितलं की ती काही जनजागृती आहे, आपण आम्हाला मदत कराल तर आम्ही वेळोवेळी आपल्याला तशी विनंती करणार.
अच्छा.
आम्हाला इथे सर्वात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो आहे इन्फ्रास्ट्रक्चरचा, बिल्डिंगचा आणि सोयीसुविधांचा. हा अतिशय म्हणजे अति कमी जे, कारण जिल्ह्यातलं हे न्यायालय आहे आणि जिल्ह्यातनं ग्राहक इथे येत असतो न्याय मागायला, आणि ह्याच्यासाठी काही सोयीसुविधा इथे असणं गरजेचं आहे. आम्ही आपल्याला वेळोवेळी पाठपुरावा करतो याचा. आपण आपल्या परीने जेवढी मदत असेल तेवढी आम्हाला इथे करावी, इथे सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावी, तेवढे आम्ही आमच्या बारतर्फेही आपल्याला विनंती करतो.
मगाशीच
खंडाळे साहेब, सुख सुविधा काय काय कमी आहे ते पण त्यांना सांगा, म्हणजे त्यांना खूप लक्षात येईल ना.
त्याला
नुसतं सुख सुविधा म्हणजे काय
सुखाची व्याख्या काय आहे साहेब, म्हणजे सुविधेतून सुख मिळतं माणसाला.
सुविधा म्हणजे
मग तुम्ही मंदिरात जरी गेलं, चांगलं मंदिर वाटलं तर तिथे आपल्याला एक सुख काय म्हणजे समाधान होतं त्या गोष्टीचं. ते एकच व्याख्या आहे, सुख समाधान.
कम्प्युटर नाहीये, नंतर टॉयलेट, बाथरूम्स, नंतर
कॉम्प्युटरचं तर करून देईल, आणि याला काय आम्हाला आहे ना दुरुस्तीतून काही देता येत नाही, पण कॉम्प्युटरचं करून देईल. आणि जर किरकोळ असेल दुरुस्तीचं तर मग ते वैयक्तिक करून देईल मी तुम्हाला, काही असं वाटलं.
ओके. वा वा वा.
आपल्याला कलेक्टर निधीतून फंडिंग पण असतं.
त्या दुसरं मामा दुसरी मोठी अडचण म्हणजे आम्ही एक आपल्या कलेक्टरचा जो रस्ता आहे मेन मूळ रस्ता, तिच्यातून आम्ही या कोर्टामध्ये येतो. बरेचसे म्हातारे लोकही पायी पायी येतात.
रस्ता आम्हाला
बरोबर.
तर मामा हे जे वाळूचे
वाळूचे
वाळूचे ट्रक रस्त्यात.
टँकर रस्त्यात लावून ठेवले, आता आपण आला असाल आपल्याला दिसलं तर ते मामा पाऊस ज्या वेळेला येतो त्यावेळेला हे लोक जे येतात पायी पायी येतात, बरेच लोक म्हातारे कोतारे, तर त्यांना यायला इतकं डिफिकल्टी आहे तिथे, सर्व गारावून जातो, गाडी येत नाही, समोरून गाडी येत असेल तर या गाडीवाल्याला थांबावं लागतं, बरेच अडचणी.
कारण निघत.
म्हणजे हा रस्त्याच्या वाळूचा
ऍक्च्युली बऱ्याचशा ज्या समस्या आहेत ना त्यांचाच फोन
हो ना, हो ना, मी फोन करतो ना तुम्हाला नंतर.
नाही, ते रिअल फॅक्ट आहे. त्यांना बऱ्याचदा सांगून झालेलं आहे.
इलेक्ट्रिक फिटिंग भंगार भंगार इलेक्ट्रिसिटी स्पार्किंग होतं बऱ्याचदा.
प्रत्येक जिल्हा लेवल ज्या आहे, कलेक्टर हे अध्यक्ष म्हणून असतात प्रत्येक ग्राहक आयोगाचे, त्यांनी प्रामुख्याने लक्ष द्यायला पाहिजे.
आणि मामा पावसामध्ये पावसामध्ये अक्षरशः म्हणजे इथे असं गळत असतं, त्या गळण्याच्यामध्ये आम्ही कामं करत असतो न्यायालयामध्ये, आणि इथे करत म्हणजे पूर्ण इमारत गळते
पूर्ण पाण्याने साचलेलं असतं हे आयोग,
आणि इलेक्ट्रिक फिटिंग सगळी जुनी
आणि
रेकॉर्ड रूम
झालेली आहे, सगळ्या अल्युमिनियमची
बिल्डिंग म्हणजे
वगैरे सगळीकडे
फिटिंग आहे.
इथे
बऱ्याचदा पत्रव्यवहार केला पण कोणी लक्ष देत नाही.
नंतर
स्फोट झाला तर सगळ्या फायली जळून खाक होतील.
म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं स्पार्किंग होतं, कुठल्या रूममध्ये काहीतरी होतं, रेकॉर्डचं असतं, सगळं ओपन असतं रेकॉर्ड, या सर्व अडीअडचणी आहेत मामा बऱ्याच.
कलेक्टर साहेबांना व्हॉट्सअपला पाठवून झालं, वैयक्तिक बोलून झालं, पण ते बाजूला असून सुद्धा लक्ष द्यायला तयार नाही. आज त्यांना बोलवलेलं होतं पण ते काही आले नाही. शक्यतो मग मी आता साहेबांना म्हटलं आपण बघू, नाही तर मग डायरेक्ट मी मंत्रालयाशी पत्रव्यवहार करणार की इथले कलेक्टर असून काहीच इथे अजिबात लक्ष देत नाही किंवा कुठल्याच गोष्टीचा फॉलोअप होत नाही. दीड वर्षापासून हा फॉलोअप चालू आहे आमचा.
हं, करू आपण मागे लावून, मी पण करतो फॉलोअप घेतो.
एनिवेज मामा आमच्या तक्रारी तुमच्याकडे मांडत राहू, कारण कार्यक्रमालाही कुठेतरी आता पूर्ण विराम द्यायचा, म्हणून मी आमचे माणिक साहेबांना विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन मांडावं.
ग्राहक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले जळगाव जिल्ह्यातील लाडके आमदार सुरेश दादा घोडे उर्फ मामा हे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले व त्यांनी आपल्या आयोगाच्या दुरुस्तीसाठी आश्वासन दिलं, दोन शब्द बोलले, त्यामुळे आयोगातर्फे त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. तसेच वकील संघाचे जळगाव वकील संघाचे अध्यक्ष रमाकांत पाटील साहेब उपस्थित राहिले. तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे माळीनाना उपस्थित राहिले, त्यांचा आभार मानतो. तसेच उपभोक्ता पंचायतचे सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले, त्यांचा आभार मानतो. लीगल एड डिफेन्स काउन्सिलतर्फे मॅडम उपस्थित राहिले व त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यामुळे त्यांचे देखील आभार मानतो. तसेच जिल्हा ग्राहक आयोगातील वकील संघ सर्व सदस्य उपस्थित राहिले, ग्राहक लोक उपस्थित राहिले व हा कार्यक्रम जो आहे तो यशस्वीरित्या पार पाडला म्हणून सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो व अध्यक्षांच्या परवानगीने सदरचा कार्यक्रम संपला असं जाहीर.